सेनगाव तालुक्यातील दाताडा बुद्रुक येथे गेल्या कित्येक वर्षांपासून दाताडा ते सुखळी जायला रोड नव्हता. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी व तसेच सुखळी गावाला जाण्यासाठी खूप त्रास होता, कारण की त्या रोडला सगळा चिखल राहत होता. मधल्या मार्गाने सुखळी या गावाला जवळून जाणारा हा रोड शेतकऱ्यांनाही शेतात जाण्यासाठी सोयीस्कर होता. गावातील शेतकरी व सरपंचांनी पाठपुरावा करून आमदार तानाजीराव मुटकुळे यांना ही माहिती दिली व आमदारांनी हा रोड तातडीने मंजूर करून पूर्ण करून दिला, म्हणून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे, अशी माहिती गावातील शेतकरी वर्गांकडून आम्हाला मिळाली. तसेच गावांमध्ये बरेच काही आमदार फंडातून विकास कामे केली, अशी माहिती गावचे सरपंच यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
तुमच्या गावाला आमदार साहेबांना हा म्हणजे काय विकास कामं केली?
हे रोड जरा बा आम्हाला चिखल होत आहे, रोडनं जाताना येताना लई त्रास होत जाय. या याच्यामुळं आम्हाला आता हे रोड झाल्यामुळं आम्हाला जाणं येणं सोपं झालं.
थांबा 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 जरा बोलू नका तुम्ही हो.
जाणं येणं चांगलं झालं, म्हणजे जायला सोपं झालं. आम शेत शेती आमचं इकडं.
इकडे कुठं जात असता तुम्ही? शेत आहे का तुम? हां हां. हे रोड कधीपासून असाच होता खराब?
हे मागलच्या खूप दिवसापासून असाच आहे, खराबच समजा, कोणी हेच नाही पाहिलंच नाही. पांदन रस्ता झाला होता एकदा पहिले, आता हे चांगला रस्ता झाला आहे डांबर होणार.
हा वट आपलं दाता सेनगाव तालुक्यातील दाताडा बुद्रुक या गावामध्ये आम्ही आलेलो आहे. इथं विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी काय काय कामं केले, विकास कामे, याची माहिती इथं सरपंच आहेत त्यांच्याकडून घेणार आहे. सरपंच, तुमच्या गावात तानाजीराव मुटकुळे साहेब जे आमदार आहेत आपले, त्यांच्याकडून काय काय विकास कामे झाली याची माहिती पाहिजे होती आम्हाला.
मागच्या पाच वर्षात आपल्या महादेव मंदिरासमोर एक सभामंडप झाला. त्याच्यानंतर त्यांनी पुलाचं काम केलं. हे रा इथं दाताडा गावात जाण्यासाठी पूल नव्हता, ते एक कोटी तीस लाखाचं पुलाचं मोठं काम केलं. त्याच्यानंतर त्यांनी या प पाच वर्षामध्ये पंचवीस पंधराचा एक म- प्रभात फेरीसाठी लागणारा रस्ता होता, त्या रस्त्याचं काम त्यांनी पूर्ण केलं. आणि जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याकडे जातो तर ते पूर्ण कामाची पूर्तता करतात. आत्ता आमच्या शाळेसाठी शिक्षक न- या महिन्यात शिक्षक नव्हते, तर त- त्यांना कालच परवा पत्र दिलं, तर त्यांनी त्या शिक्षकाची तडजोड लावून उद्याच्याला आम्हाला चार शिक्षक प्राप्त होतील शाळेला. त्याच्यानंतर आमच्या शाळेसाठी दोनच रूम होत्या, त्या खोलीचा प्रस्ताव दिला तर त्यांनी तीन खोल्या मंजूर करून आता या पुढच्या महिन्यात अ, खोल्याची मंजुरी देतील. अ, म्हणजे असे प्रत्येक कामं त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर पूर्ण कामाची ते पूर्तता करतात. आणि त्यांचं काम म्हणजे एकदा माणूस त्यांच्याकडे गेलं की त्याचं ते कामाचं लक्ष ठेवणं आणि पुन्हा त्या माणसाला परत फोन करून विचारणं की का रे बाबा तुझं काम झालं का नाही, काय चालू आहे काय नाही, असं प्रत्येक कार्य कार्यकर्त्याला.
बरं, तुम्हाला जे आता जे जे चार शिक्षक नाही आहेत हे त्यांनी तुम्हाला जे शब्द दिला तर हे शब्द पाळतात का मुटकुळे साहेब?
शंभर ठेम शंभर टक्के शंभर टक्के कारण
ह्याची तुम्हाला ह्याच्या अगोदर काय असा अनुभव आला की?
हो ना, त्यांना जे काम सांगितलं त्यांना, कारण की आमचा डी पी जळाला होता की मी ताबडतोब त्यांना फोन केले की एका दिवसात आमचा डी पी
बरं, आता जे हिंगोली विधानसभेसाठी आमदारकीसाठी तुम्हाला कोण पसंत आहे?
आता इतका चांगला माणूस काम करणारा असताना दुसऱ्या माणसाची काय आवश्यकता आहे?
अं, इथं आमदार साहेब तानाजीराव मुटकुळे यांनी जे काही अ, कामं केले त्याची आपण माहिती घेतल्यामुळे इथल्या नागरिकांचं असं मत आहे, सरपंच किंवा गावातल्या नागरिकांचं, की बुवा आमचा कुठलाही शब्द विकास कामासाठी त्यांना दिला तर ते पूर्ण करतात. आम्हाला याची गॅरंटी आणि विश्वास आहे. Lok News Maharashtra, Dilip Gaikwad, Hingoli, Sengaon.